मागच्या चार दिवसातला आजचा चिपळूण तालुका शेवटचा तालुका आहे. प्रत्येक तालुक्यातील इंडिया आघाडीच्या सर्वच कार्यकर्त्यांशी गाठीभेटी घेऊन त्यांच्याशी विचारविनिमय करणं, पराभवाने खचून न जाता पुन्हा उद्याच्या विजयासाठी कार्यरत राहा अशा पद्धतीचा एक सूचना देणं, विनंती करणं या दृष्टिकोनातून हे संपर्क दौरे प्रत्येक तालुक्यामध्ये केले. त्यामध्ये लांजा तालुका फक्त राहिलेला आहे माझा. आणि योगायोगाने कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आणि इंडिया आघाडीने एकत्रित या सगळ्या निवडणुका लढवण्याचा निर्णय घेतला. त्यामध्ये कोकण पदवीधर हा मतदारसंघ काँग्रेस पक्षाला गेला आणि काँग्रेस पक्षाने काँग्रेस पक्षाचे तसेच इंडिया आघाडीचे उमेदवार म्हणून रमेशभाई कीर यांना उमेदवारी दिली. मग अत्यंत आदरणीय असं व्यक्तिमत्व आहे, ते अभ्यासू आहेत, एक उच्च विद्याविभूषित आहेत आणि कोकण पदवीधर मतदारसंघाच्या मत मतदार नोंदीमध्ये त्यांनी आपल्या सर्वांच्या सहकार्यातून चांगली कामगिरी केलेली आहे आणि म्हणून त्यांच्या विजयाची सुद्धा सुरुवात करावी या उद्देशाने हा संपर्क दौरा प्रत्येक तालुकानिहाय चालू केलेला आहे. अर्थात तुमच्या मनामध्ये अद्याप अद्यापही नैराश्य आहे, दुःख आहे, नाराजी आहे, परंतु राजकारणामध्ये दुःख नाराजी हे फार काळ फार काळ फार काळ टिकून ठेवू शकत नाही आपण मनामध्ये, कारण जय पराजय राजकारणात तर होतच राहतात आणि आता तर पूर्वीसारख्या निवडणुका पाच वर्षानेच लागतात असं नाहीये. रमेशभाई म्हणाल्याप्रमाणे, कारण सध्याच्या सध्याचं जे सरकार आहे केंद्र सरकार, बाकी त्यांचा उद्देश दुसरा नव्हता, केंद्रातलं जे सरकार आहे नरेंद्र मोदींचं, हे काल परवापर्यंत नरेंद्र मोदींना जे शिव्या घालत होते, अमित शाह ज्यांना शिव्या घालत होते, अशा त्या लोकांना एकत्रित घेऊन चंद्रबाबू नायडू, तिकडे नितीश कुमार, या लोकांना एकत्रित घेऊन बनवलेलं ते सरकार आहे. ह्या देशाला इंडिया आघाडीने काय दिलं, तर ह्या देशाला इंडिया आघाडीने ह्या देशामध्ये माजलेला एक हुकुमशाह त्याला वट्टीवर आणण्याचं काम इंडिया आघाडीने केलेलं आहे, त्याला त्याची जागा दाखवण्याचं काम इंडिया आघाडीने केलेलं आहे. चारशे पार तर सोडाच, साधं बहुमत सुद्धा प्राप्त करू दिलेलं नाही. आणि आज त्या लोकसभेच्या सभागृहामध्ये दुर्दैवाने जरी मला बसायची संधी मिळाली नाही तरी मला आनंद आहे की इंडिया आघाडीचा एक जबरदस्त ताकद जी वाढली आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये तर इंडिया आघाडीच्या सर्वच नेत्यांनी सांगितलं होतं कोणत्याही परिस्थितीत थर्टी प्लस आणि थर्टी हे जागा थर्टी प्लस हा विजय प्राप्त करून घेतला, परंतु दुर्दैवाने त्याच्यामध्ये आपला कोकण प्रांत मात्र मागे राहिला, हे दुर्दैव आहे. अर्थात हे शल्य तुम्हाला जसं आहे, आम्हाला जसं आहे, तसं आपल्या पक्षप्रमुखांना पण आहे, तसं आपल्या शरद पवार साहेबांना पण आहे, तसं आपल्या काँग्रेसच्या नेत्यांना पण आहे. परवाच्या दिवशी मी सावंतवाडीला मी होतो त्यावेळेला तिथले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत माझ्याजवळ बसले आणि त्यांनी मग लोकांनाही सांगितलं की अमित शाह, अमित सामंत, अर्चनाताई ह्या ज्या वेळेला शरद पवार साहेबांना भेटायला गेल्या गेले ते मंडळी, त्यावेळेला खुर्चीवर बसायच्या अगोदरच शरद पवार साहेबांनी त्यांना विचारलं की विनायक कसा पडला ते आधी सांगा, विनायकला का पाडलं ते सांगा. म्हणजे एवढं हे इंडिया आघाडीचं नेतृत्व एक एवढ्या आपुलकीने, मायेने आमच्या जय विजयाची पराजयाची किंवा त्यांच्या मनामध्ये सुद्धा अशी दुःखद भावना तयार झाली होती. आणि साहजिकच आहे, दहा वर्षाचं नेतं जे नातं हे आपण बॉसिंगगिरीमध्ये कधी नाही गाजवलं. तुम्ही आम्ही एका मित्रत्वाच्या नात्याने ह्या कोकणमध्ये सामाजिक कार्य घडवून आणण्याचा प्रयत्न केला, समाजाच्या प्रत्येक तळागाळापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि लोकांचं सुद्धा तेवढंच प्रेम. आणि म्हणून बऱ्याच वेळेला की राजकारणामध्ये कपटनीतीला काही काही वेळेला विजय प्राप्त होतो, तसे इथे कपटनीतीने मिळवलेला तो विजय आहे. म्हणजे ज्याच्या नावाची घोषणा सुद्धा काही दिवसामध्ये होते त्याने त्या प्रचाराच्या भानगडीत तो पडलाच नाही, कामं तर करायची गरज नाही. मग त्याने नाडी नाडी ओळखली की मग काय करायचं, चला पैसा फेको तमाशा देखो. आणि पैशाचा वारेमाप पैशाचा वारेमाप वापर एवढा केला की दोन दिवस अगोदर मला एका ज्येष्ठ पोलीस अधिकाऱ्याने पण सांगितलं होतं की जवळजवळ सात लाख सेवन नाही सात लाख मतदारांना वन टू वन पैसे दिले गेलेले आहेत, सात लाख. आणि त्याने हे सांगितलेलं होतं त्यांच्या पदाधिकाऱ्यांना आधी, म्हणजे पोलिंग एजंटच्या अगोदर, हे सहा सहा गट्टे आहेत, या सहा गट्ट्यामध्ये सात लाखाचा आकडा आहे, गुणिले दोन हजार करा सरासरी अप्रॉक्सिमेटली, मग सात लाख गुणिले दोन हजार ने एकशे चाळीस कोटीचा हा लोकसभेचा घपला त्यांनी केला. दुर्दैवाने ज्या गावामध्ये कार्यकर्ते जागृत होते ते गाव वाचले आणि ज्या गा-, गावातले कार्यकर्ते बिनधास्त राहिले, विजय होणारच आपला, बेफिकिरी थोडीशी दाखवली, ते बिचारे फसले. मग अशी प्रशांतजी तुम्ही सांगितलं तर खरं आहे, थोडा पदाधिकाऱ्यांचा समन्वय थोडासा जरी कमी झाला तर तो कसा आपल्या मुळावर येऊन पडतो, त्याचं उत्तम असं उदाहरण आहे. काही जण म्हणजे असं काही ठिकाणी त्यांच्या पैसे रोखायचा प्रयत्न झाला, वेंगुर्ल्याला झाला, फोंड्याला झाला, राजापूरला झाला, पण हा प्रकार जर संपूर्ण लोकसभा मतदारसंघात झाला असता तर कदाचित ते पैसे वाटप थांबले पण गेले असते आणि त्याच्यावर प्रतिबंध पण आला असता. पण लोकांनी आपल्याला पण वेडं बनवलं, पैसे घेतले आम्ही बिंदास घेतले, पण मग तुम्हाला देणार, असे जवळजवळ ऐंशी टक्के तर लोक सांगतच होते काय काय वेळेला. आपणही विश्वास ठेवला, पण नंतर त्यांना हे कळलं की पैसे घेताना माझा मोबाईल नंबर पुढे लिहून घेतलेला आहे, काही ठिकाणी माझी सही पण घेतलेली आहे, काही ठिकाणी फोटो, फोटो सुद्धा काढलेला आहे. मग उद्या पैसे घेतले आणि मी जर सिद्ध नाही झालं पैसे मतदान दिल्याचं तरी माझा कोतळा बाहेर काढतील. मग भले देवाला नमस्कार नाही केला तरी चालेल, पण त्या राक्षसाला पहिला आधी भागवूया, असं गणित करून त्यांनी ते हैवानाला मतदान देऊन टाकलं. काय काय गाव एवढे एवढे धुतले गेले, एवढे धुतले गेले, विचारच करू शकत नाही. पण तरीही ह्या भारत मातेचे काही सुपुत्र असे आहेत, खास करून मुस्लिम मोहल्ले, ख्रिश्चन मोहल्ले, बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे बौद्ध समाज, ह्या अनेकांनी सुद्धा भारत, भारताचं संविधान अबाधित ठेवण्यासाठी त्यांनी मतदान केलं आणि आपण बेफिकीर वृत्तीने इकडे तिकडे फिरत राहिलो आणि आपण फसलो गेलो. तरी सुद्धा मनामध्ये नैराश्य आणायचं नाही, आलं असेल तर झटकून टाकायचं, कारण आता आली पुन्हा निवडणूक उद्या सव्वीस तारीखला. आमचे रमेश केर साहेब त्या ठिकाणी पदवीधर मतदारसंघाचे मतदार उमेदवार आहेत आणि ह्या पदवीधर मतदारसंघ हा सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे ते पालघर एवढ्या पाच मोठ्या जिल्ह्यांचा मतदारसंघ आहे. आणि त्या जिल्ह्यातून, ह्या पाच जिल्ह्यातून जवळजवळ सव्वा दोन लाख पदवीधर हे मतदान करणार आहेत. ह्या सव्वा दोन लाख मतदारांमध्ये आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून जवळजवळ बासष्ट हजार पेक्षा जास्त मतदारांची नोंदणी आपण सर्वांनी केलेली आहे. शिवसेना आहे, युवा सेना आहे, युवती सेना आहे, महिला आघाडी आहे, ह्या सगळ्यांनी जी नोंदणी केलेली आहे ना, त्यांचा डाटा सुद्धा आपल्या जिल्हा प्रमुखांकडे वगैरे वगैरे आहे. तर पाऊस आता थोडासा कमी झाला, याचा अर्थ सव्वीस तारीखच्या आसपास पाऊस खूप येईल, पण तरी सुद्धा आपण नोंदलेले जे मतदार आहेत ना ते त्या मतदान केंद्रापर्यंत कसे येतील, येणार नाही, त्यांना आणावं लागेल. पण त्यांना आणायचं झालं तर आपल्याला त्यांच्याकडे गाडी घेऊन जावं लागेल आणि त्याही व्यवस्था करून देण्यासाठी योग्य ते प्रयत्न नक्की होतील. परंतु आपण नोंदलेले मतदार मात्र मतदान केल्याशिवाय घरी राहणार नाही याची दक्षता शिवसेनेच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी घेण्याची आवश्यकता आहे. बाबांनो, ही निवडणूक झाली की गणेश चतुर्थी आली, श्रावण महिना झाला की गणेश चतुर्थीमध्ये विधानसभेची आचारसंहिता येणार. विधानसभेची आचारसंहिता अनंत चतुर्दशीच्या अगोदर लागणारच, कारण ऑक्टोबर एंडला विधानसभा आहे आणि त्यावेळेला सुद्धा सुदैवाने सुदैवाने रत्नागिरीच्या सुदैवाने रत्नागिरीकरांच्या सुदैवाने रत्नागिरीच्या पाचही विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला आघाडी आहे आणि त्या ठिकाणी हमखास आपल्या आघाडीचे इंडिया आघाडीचे आमदार निवडून येऊ शकतात हे मतदारांनी सुद्धा या पैशाच्या बाजारामध्ये सिद्ध करून दाखवलेलं आहे. पैशाच्या बाजारामध्ये सिद्ध झालेलं आहे. अगदी राजापूर ते गुहागर ते खेड दापोली सॉरी मंडणगड ह्या सगळे मतदार मतदारसंघामध्ये आपण आघाडी मिळवलेली आहे आणि ही आघाडी कायम ठेवण्यासाठी इंडिया आघाडीची एकजूट मात्र कायम ठेवण्याची आवश्यकता आहे. कोणती विधानसभा कोणत्या पक्षाला जाईल ह्याच्या वाटाघाटी तिन्ही पक्षांचे पक्ष नेतृत्व करतील, परंतु जो ज्या मतदारसंघामध्ये ज्या पक्षाचा इंडिया आघाडीचा उमेदवार असेल त्याला निवडून आणावंच लागेल. एवढी मेहनत तुम्ही करायची आहे, मी सुद्धा करणारच आहे. आणि म्हणून बाबांनो, ही विधानसभा संपता संपता ताबडतोब डिसेंबरमध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर होणार. जिल्हा परिषद पंचायत समिती डिसेंबर, कदाचित त्याच्याबरोबर त्या डिसेंबरमध्ये नगरपालिका नगरपंचायतीच्या ह्या सुद्धा निवडणुका येतील. अगदी अगदी जानेवारीपर्यंत ह्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या ज्या निवडणुका आहेत ना, ह्या सगळ्या निवडणुका जानेवारी फेब्रुवारीपर्यंत शंभर टक्के होणार आहे. आणि म्हणून मी जर असं मनात म्हटलं, मी आता खासदार नाही, मी आता कशाला पाच वर्षाच्या नंतर बघूया, तसं नाही मला करता येणार. ज्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीवर चार लाखापेक्षा जास्त मतं एकही नवीन पैसा मताला न देता मिळवलेले आहेत आणि समोरच्या उमेदवाराने जवळजवळ एकशे चाळीस कोटीपेक्षा जास्त रुपये खर्च करून साडेचार लाख मतं मिळवली. ठीक आहे, पन्नास हजाराचं इकडे तिकडे झालं, पन्नास हजार भरून काढू शकतो की नाही पुढच्या वेळेला? दोन हजार केंद्रामध्ये फक्त पन्नास पन्नास मतं मिळवायची आहेत पुढच्या वेळेला. पण त्यासाठी माझा कार्यकर्ता आता जिवंत म्हणजे जागृत ठेवण्याची मला आवश्यकता आहे. आज देशाने क्रांती घडवलेली आहे, महाराष्ट्रातल्या इतर सगळ्या.